राजमाचा जिजव आणि स्वामी स्वामी विवेकानंद आज यांच्या निमित्त दोघांनाही विनम्र अभिवादन आजही नाही सेना रेल्वेसाठी आंदोलन चालू आहे खरंतर हे आंदोलन जनतेच्या हितासाठी आहे आतापर्यंत भरपूर वक्ते बोलले वक्त्यांनी सांगितलं की आम्ही आंदोलन करत आलो करत गेलो पण उचित नाही वाटत पण जे ऐकले तुमच्या समजून ते सांगते तिथून माझं आंदोलन केले ते आपण राष्ट्र आपल्या हितासाठी केले जे मोठेपणाच्या करता करता आणि लिचू म्हणता म्हणता जनतेच ही बाजूलाच राहिलं आणि हा मोठेपणाच पुढे चाललाय कुठेतरी पण तुम्ही या संगमनेर अकोले या जनतेनी जो एक मतदान देऊन आज तुमच्या तालुक्याचे आमदार रामटे साहेब आणि संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खटार हे सर्वसामान्य जेव्हा माणसं तुम्ही आज निवडून दिले तर त्यांचाही तो घ्यात आहे का जनतेसाठी ते पूर्णत्वाने जनतेच्या सुखदुःखात आणि जनतेसोबत रस्त्यावर उतरून या आंदोलनात थप्पा गेला हे आत्ता सुद्धा इथून कुठलेही आंदोलन होती त्यातही सहभाग राहणारच आहे आणि ही रेल्वेचा प्रयत्न बऱ्याच वर्षापासून चालू आहे की हे जनतेच्या हितासाठी आहे का तर आपले पुण्याना आहे जे आहे, एकूण ते एक आहे त्यांच्यात जाल अनेक भरपूर गोष्टी आहेत औद्योगिकरण म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी ही रेल्वे आपल्या

करतोय पण नक्कीच या आम्ही सुद्धा या आंदोलनात सहभागी आहे आणि आपण याचा पूर्ण प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही सगळ्यांचं म्हणणं आहे की बैठक आंदोलन आपण जर आपल्या तालुका स्तरीवर करतोय तर पालक पालकमंत्र्यांसाठी इतकं त्यात पाहिजे काही त्यांनी पुन्हा जिल्ह्याचा कालपत्र घेतलेला आहे आणि त्यांच्या मार्फत आपण मुख्यमंत्री साहेबांकडे जाऊ आणि पुढे पंतप्रधान साहेबांकडे जाऊ त्याचा प्रश्न सोडवणं इतकच महत्वाचं आहे आणि हा प्रश्न लवकरात लवकर सोडणंही तितकच महत्वाचं आहे कारण की एक फेब्रुवारीला केंद्राचं बजेट म्हणजे हे बजेट सुद्धा सादर करण्याचं आहे त्याच्यात आपला प्रश्न सुटणंही तितकच महत्वाचं आहे आंदोलन वेळाच चालू आहे पालक तर होते बरे आंदोलन दिल्लीहून बराच थंग आहे पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आला की तुम्हाला अर्जंट मुंबईला यावं लागेल मीटिंग आहे तर भाऊ रात्री नऊ साडे नऊ ला मुंबईला गेले ते येऊ शकले नाही त्यांचा पण अनुपस्थित आज मी ते उपस्थित राहिले तुमचे सगळ्यांचे प्रश्न मी समजून घेतले आणि तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी म्हणजे सतत मला फोन येत आहे आणि विशेष म्हणजे तेवढा चाललंय की फोन आज पालकमंत्र्यांनीही फोन करणार आहे पण आता इथे प्रत्येक जण बोलते तर पालकमंत्र्यांचे मला आज चार फोन येऊन गेले की काही एक वेळ बोलायला म्हणजे कुठं ताई बसून सुद्धा तुमची काळजी आहे म्हणून ते स्वतःहून आज तर या सहभागात तुम्ही आम्ही आहोत त्याबरोबर आपले जे राजकीय आमदार खासदार आहेत तेही सहभागी आहेत आपल्या संगमने नाकोडी तालुक्याचे आमदार तेही नेहमी सहभागी त्यांचा सक्रिय सहभाग असतो कारण की जेव्हा माणूस छोट्या घरातून येतो ना तेव्हा त्याला संपूर्ण कशी जा असते मग या छोट्यांच दुःख दिसत त्यांची अडचण दिसती त्यांना पुढे घेऊन जाण्याचा त्यांचा त्याग दिसतो म्हणून आज कुठे गेला आज आम्ही तुमच्या सोबत इतक्या चुनात इतक्या त्याच्यात कुठे बसलेलो आहोत तर मी ही जास्त वेळ घेत नाही कारण की यात भरपूर प्रयत्न जी विकास क्रांती सेना आहे त्यांनी इतकी छान आंदोलन कर का करतोय कशासाठी करतोय आणि तो याच व्याज रेल्वे का आणि प्रयत्न खूप खान तरी त्यांनी मांडलेला आहे जर गोट्या सारख्या ठिकाणी स्टेशन होते तर नजर आपले जे शिवाजी महाराज जे घडून गेलेले आहे महाराजांची जन्मभूमी कर्मभूमी म्हणजे सतत महाराजांचा इतिहास इथे जवळ आहे कुठेतरी अकोल्याचा सहभाग आहे तर आपोल्या सारखा ठिकाण की खरं कधी म्हणून आज संबोधलं जातं

आज आपण या खुर् परिचय म्हणजे आज आपण या खुर्चीत परचय दुःखात त्याच्या प्रत्येक हातात सहभागी होण्याला आम्हाला ही संधी मिळते त्याचा अभिमान आहे जुबा झालं ते झालं सोडून द्या मी पहिले हा मोठेपणा लहानपणा घेतात सगळं गेलं पण आता कुठतरी वेळ आहे तर आज भाऊ उपस्थित नाही आज पालकमंत्री सुद्धा

आपले आमदार मोदय आणि सर्व म्हणतो आपल्या या रेल्वेच्या संदर्भामध्ये गेल्या महापालिका निवडणुकीच्या अगोदर माझ्या मुख्यमंत्र्यांना भेटतो आणि आपले सरवे

आताच मुख्यमंत्री बोलत आहे बोलू शकतो त्याच्याकडून आपल्या प्रश्न मार्गी लागला पाहिजे हे महत्वाचं आहे कारण त्याच्यामध्ये काही विनाकारण रेल्वे मागे जाणार त्याबद्दल वगैरे आता राजकारण करण्यापेक्षा आता कोणा दोष आहे कोणीला मार्ग आहे ते सांगण्याची गरज नाही परंतु मला वाटतं की आता मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे त्याचा महापालिका निवडणूक वेळ देतो म्हटले ते आणि त्याचबरोबर त्याजवळ वेद मिळाली आपण सगळे शिष्यमंडळ घेऊन जाऊ सगळ्या विनंती आता की आपल्या भावना मी कोण आदर करतो आणि तुमच्या मागण्यावर मी शंभर टक्के आहे माझी काही वेगळी भूमिका नाही आहे त्यामुळे आपण सगळे करावं आणि मुख्यमंत्री सगळ्यांची माझी नवले साहेब साहेब नमस्ते मी डॉक्टर अजित नवले बोलतो आपण फोन केला आपला खूप खूप आभार व्यक्त करतो आमची काळजी इतकीच आहे की एक फेब्रुवारीला केंद्रीय बजेट मांडलं जातं आणि त्याची सगळी प्रक्रिया त्याच्या पूर्वी एक महिन्यामध्ये हो पूर्ण होते हे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि म्हणून आम्हाला काळजी इतकी आहे की आपण जर खूप वेळ यामध्ये प्रक्रियेमध्ये घातला आणि या, या बजेटमध्ये जर त्याचं प्रोव्हिजन झालं नाही आणि जो मार्ग ऑलरेडी बदलला आहे त्याच्यासाठीचा पुनरुच्चार जर केंद्रीय बजेटमध्ये झाला तर आपल्याला वर्षभर थांबावं लागेल आणि मग त्यावेळी आपण स्वतः सकारात्मक आहात मुख्यमंत्री साहेब सकारात्मक आहेत आमच्या तालुक्याचे आमदार सकारात्मक आहेत खासदार साहेब सकारात्मक आहेत एवढी सकारात्मकता असूनसुद्धा केंद्रीय बजेटमध्ये तरतूद न झाल्यामुळे परत वर्षभर आपल्याला काही करता येणार नाही ही काळजी आम्हाला वाटते आहे आणि म्हणून आपल्याला विनंती आम्ही करतोय की खूप ताकदीनं लवकरात लवकर वीस तारखेच्या आत मान्य मुख्यमंत्र्यांबरोबर जर आपण भेटू शकलो आणि तातडीनं मुख्यमंत्री साहेबाने आपण नेतृत्व करत जर केंद्रीय मंत्र्यांकडे हे जर आपण जाऊ शकलो तरच आपल्याला एक फेब्रुवारीच्या आत निर्णय घेता येईल आपण ते करावा आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आपण तो पुढाकार घ्यावा अशी विनंती आम्ही सगळ्या आंदोलकांच्या वतीनं आपल्याला करतोय शकतो म्हणून मी म्हटलं ना की आता सोळा तारखेला मतमोजणी झाल्यानंतर मी आजच मान्य मुख्यमंत्री बोलून त्यांच्या झवटीप्रमाणे आपण जर सतरा अठरा तारखे घेऊ शकलो तर जास्त आपल्याला लवकर आणि एकोणीस वीस चालवान एकोणीस तारखे साहेब मंत्र्यांची वेळ मागितली आपल्याला माझी सकारात्मक भूमिका असल्यामुळे त्यांना विनंती करतो साहेबांना मी सतरा अठरा तारखेला कधी वेळ असेल त्याप्रमाणे त्यांना भेटून देऊ पालकमंत्री महोदय नमस्कार किरण लांबी बोलतोय बोला बोला नमस्कार साहेब जर वीस तारखेच्या आज जर वेळ भेटली तर आ, सर्वात चांगलं राहीन म्हणजे आम्ही पण असे आग्रही नाही आहेत का पंधरा तारखेपर्यंत निवडणूक आहेत सोळाला निकाल आहेत त्याच्या आत भेट भेटावी अशी आम्ही पण आग्रही नाही पण वीस तारखेच्या आत भेट द्यावी आणि तुमच्या नेतृत्वाखाली एक एकोणीस तारखेच्या दरम्यान संगमनेरला प्रांत कार्यालयामध्ये कलेक्टरांसह तुमची एक बैठक करावी विनंती आहे बैठक आपण प्रांताची तर जिल्हाधिकारी करू परंतु मी माझा आग्रह आपल्या सारखाच आहे मी स्वतः मुख्यमंत्री पद त्याची बोलू अठरा एकोणीस तारखेत वेळ मिळाली आपल्याला सीएम साहेबांची म्हणजे आपल्याला मग आपण सगळे शिष्टमंडळी घेऊन जाऊ त्यांना भेटायला मी प्रयत्न करतो वीस तारखेच्या अगोदरच आपण त्याची भेट घेण्याचा प्रयत्न शंभर टक्के वेळ मिळेल आणि रेल्वे मंत्र्याचं माझ्या मी प्रयत्न घ्या त्या अगोदर वेळ मिळावा त्याला विनंती केली मी सर्व अकोले आणि संगमनेर मायबाप जनतेच्या वतीनं पालकमंत्री महोदय तुमचं मनापासून धन्यवाद छत्रपती शिवाजी महाराज एक मिनिट हॅलो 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 एक मिनिट